बारामती तालुक्यात खरीप पिकांसाठी बऱ्यापैकी पाऊस झाल्याने शेतकरी वर्गात यावर्षी समाधानाचे वातावरण आहे. बाजरीची व इतर पेरणी झालेली पिके चांगली उगवून आल्याने आता या पिकांसाठी खते खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लोणीभापकर येथील खत विक्री दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. बारामती तालुक्यात जून आणि जुलै महिन्यात दरवर्षीपेक्षा यंदा चांगला पाऊस झाला आहे. खरीप हंगामात पेरणीलायक पाऊस झाल्याने लोणीभापकर, पळशी, मासळवाडी, माळवाडी, सायंबाचीवाडी, मुढाळे, बाबुर्डी आदी परिसरात खरीप पिकांच्या पेरण्या बऱ्यापैकी झाल्या आहेत. बाजरी, मूग, भुईमूग, कडधान्य, भाजीपाला, मका या पिकांची पेरणी झाली आहे. अनेक ठिकाणी पिके तरारून आली असून या पिकांच्या वाढीसाठी युरिया व खतांची आवश्यकता आहे. विशेषतः युरिया उपलब्ध झाल्याने शेतकरी दुकानात रांगा लावून खते खरेदी करीत आहेत. परंतु अनेक ठिकाणी दुकानात खते असूनही व त्यांच्या किमती वाढवूनही ते शेतकऱ्यांना मिळत नसल्याच्या तक्रारी शेतकरी करीत आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिजिटल महाराष्ट्र न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.